नमस्कार मतदार बंधू भगिनींनो, माझं नाव विनोद मारुती आहिरे, मी कोपरगावचा रहिवासी आहे. कोपरगावमध्येच माझं शालेय शिक्षण आणि ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे. उद्योग व्यवसायाच्या निमित्ताने मी पुण्यात या ठिकाणी व्यावसायिक म्हणून एक जबाबदारी पार पाडत आहे आणि होऊ घातलेल्या आपल्या शिर्डी लोकसभा दोन हजार चोवीस याच्यासाठी एक प्रबळ इच्छुक दावेदार म्हणून त्या ठिकाणी मी प्रयत्न करत आहे. बघा, प्रामुख्याने एक गोष्टी लक्षात घ्या, निळवंडे धरण, निळवंडे धरण, निळवंडे धरण, खऱ्या अर्थानं जनतेला त्याचे किती फायदे झाले मला माहित नाही. किमान जनता त्या विषयावरती तेवढी सुज्ञ पण नाही आणि त्यांना खरोखरच त्या ठिकाणी फायदा झालेला नाहीये. पण आता हे डमरू आपण किती कार्यकाळ वाजवणार आहात? त्या ठिकाणी मग असं म्हणायचं का आपण पिचड साहेब असतील, स्वर्गीय भाऊसाहेब थोरात साहेब असतील, सहकार महर्षी बाळासाहेब विखे साहेब असतील, सहकार महर्षी आमचे शंकरराव काळे साहेब असतील, सहकार महर्षी गोविंदराव आदिक साहेब असतील, सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे साहेब असतील, मग ह्या निळवंडेसाठी ह्या सगळ्या ज्येष्ठ नेत्यांचं काहीच योगदान नाही असं त्यांना निदर्शनास आणून द्यायचं आहे का? बघा, मी ह्या दोन्ही नेत्यांवरती काही वैयक्तिक टीका करणं शंभर टक्के टाळणार आहे, परंतु जिथं कुठं जर माझ्या शेतकरी राजांच्या निगडीत असेल किंवा माझ्या मतदारसंघाच्या रिलेटेड तो जर प्रश्न असेल तर मला वाटतं मी त्याच्यावरती माझी भूमिका ठामपणे या ठिकाणी मांडली पाहिजे. खऱ्या अर्थाने जर आपण बघत असाल तर ही निवडणूक आता यांच्या कुठल्याही पक्षाची राहिलेली नाहीये. किमान हेच लोक यांच्या पक्षाशी किती इमानदारीने निभावली किंवा काय याच्यावरती सुद्धा मला वाटतं साशंकता आणि प्रश्न निर्माण होण्यासारखं ते चित्र आहे. मला असं वाटतं आता शिर्डी लोकसभा दोन हजार चोवीस ही निवडणूक कुठल्याही पक्षाची राहिलेली नाहीये. ही निवडणूक निवडणूक जी आहे ती स्थानिक शेतकरी, स्थानिक व्यावसायिक, विद्यार्थी, तरुण तरुणी यांची ही निवडणूक आहे आणि मला वाटतं तेच योग्य ती दिशा दोन हजार चोवीसच्या आपल्या मतदानातनं देतील असं माझं प्रामाणिक मत आहे. खऱ्या अर्थाने जर आपण बघितलं, कुस्तीतला अनुभवच फक्त श्रेष्ठ असतो अशातलं काही नाही. कुठे कुठे तरुणांची ताकद सुद्धा कुस्तीतल्या चांगल्या वस्तादाच्या डावाला सुद्धा हाणून पाडते अशी सध्याची परिस्थिती यांच्या अनुभवातनं झालेली आहे. आलं का लक्षात? आणि ह्या ठिकाणी तरुण फक्त मतदार राजाच ठेवायचा का? तरुणांना संधी तिथं आपण देणार आहोत की नाही देणार आहोत? यांनी तेच जुने जुने प्रश्न कायम त्याला पॉलिश करून जनतेत आणायचे आणि त्यांना माहित आहे दोघांपैकी कोणीतरी एक जण निवडूनच येणार आहे. अहो, माझ्यासारख्या सामान्य माणसाला कुठलीही कौटुंबिक, राजकीय कुठलंही पाठबळ नसताना सुद्धा जर मी ह्या व्यवस्थेच्या विरोधात म्हणा किंवा यांच्या नेहमीच्याच प्रश्नांच्या विरोधात जर बोलणार असेल तर मला वाटतं मायबाप जनतेने आणि तरुण तरुणांनी याच्यावरती प्रामुख्याने विचार केला पाहिजे. आणि मला आत्मविश्वास आहे की शंभर टक्के यावेळेस तरुण खूप मोठ्या प्रमाणात माझ्या विचारांबरोबर आहेत आणि शेतकरी, मी शेतकरी कुटुंबातला असल्या कारणामुळे शेतकऱ्याला माझ्या आणि मला शेतकऱ्यांच्या प्रश्नाची चांगल्या पद्धतीची जाणीव त्या ठिकाणी आहे. त्यामुळे असं कुणीही कुस्तीच्या डावपेचाची चर्चा न करता आपण इथून मागे काय केलं आत्मपरीक्षण स्वतः करावं आणि मग जनतेत जावं, जनता योग्य ती दिशा त्यांना दाखवेल. मला प्रामुख्याने जे काही गोष्टी घेऊन जायच्या आहेत ते मी नेहमी सांगत असतो माझ्या प्रत्येक इंटरव्ह्यू मध्ये. आता मी सातत्याने पेपरमध्ये बघतो, टीव्ही मध्ये बघतो, तू घोटाळा केला, हा त्याच्यावर दगडफेक करतो, तो त्याच्यावर दगड चिखलफेक करतो. पण माझं म्हणणं असं आहे, ही वेळच काय येते तर आपण देशातल्या मला वाटतं एक या दोन नंबरचं आपलं साईबाबांचं इथं स्थान आहे. देशातून नव्हे तर विदेशातनं या ठिकाणी लोक येतात आणि मग त्यांनी यांच्याकडनं काय शिकवण घ्यायची, तूप घोटाळ्याची का अजून इतर कुठल्या घोटाळ्यांची? ऍक्च्युली मी घोटाळे वगैरे या विषयावरती बोलणार नव्हतो, पण खरोखर जनतेला त्याचा खूप त्रास झालेला आहे. जनता यांना वैतागलेली आहे, पण तरी सुद्धा एकमेकाला पॉलिश करण्याचा प्रयत्न करताय. जनता आता खुली राहिलेली नाहीये, यांचे रंग जनतेसमोर उघडे पडत चाललेले आहे आणि जनताच यांना योग्य तो मार्ग यावेळेस दाखवल्याशिवाय राहणार नाही. अतिशय छोटा विषय मी तुमच्याशी चर्चा करतो. मला एक सांगा, ज्या राजकीय पुढाऱ्यांना, माणसाला, व्यक्तीला जर खरोखर विकासमक विकासात्मक कामं करायची असतील तर मला नाही वाटत त्याला दोन आणि तीन टर्मची गरज असते. त्याला तो त्याचा जो कामाचा पूर्ण लेखाजोखा आहे तो त्याचा प्रयत्न असतो की मी माझ्या पहिल्याच पाच पंचवार्षिक योजनेत त्या सगळ्या गोष्टी कशा पार पाडेल. यांनी यांच्याकडे करायला भरपूर काही होतं, पण यांनी ते तसं काही केलंही नाही. आणि मला वाटतं आता त्यांच्याकडे बोलणारा चिखलफेक केल्याशिवाय दुसरे काही विषय बोलायला नसतील. पण माझ्याकडे जर तुम्ही हा प्रश्न जर विचारला की आपलं व्हिजन काय आहे, तर मी या ठिकाणी आपले रोजगाराचे प्रशिक्षण मेळावे असतील, तुमचे शैक्षणिक मेळावे असतील, तुमचे आरोग्याचे मेळावे असतील, त्याच्या ट्रेनिंग्स असतील, हे मतदारातील गावोगावी मतदारसंघामध्ये त्याचे मेळावे लावून लोकांना त्याच्या बाबतीत व्यवस्थित प्रशिक्षण त्या ठिकाणी देण्याचा एक सर्वसामान्य जनतेपर्यंत नेण्याचा हा माझा प्रामाणिक प्रयत्न राहील. बघा, या प्रश्नातनं मी स्वतःही गेलेलो आहे, बरोबर. माझं असं वैयक्तिक मत आहे आणि जाणकारांनी जर त्याच्यात भर पाडून थोडंसं त्याला व्यवस्थित अजून मॉड्यूल आपल्याला करता येऊ शकतं का, असंही आमचं टीम त्याच्यावरती काम करत आहे. माझं असं प्रामाणिक मत आहे की एखादा विद्यार्थी दहावी पास झाला, एखादा विद्यार्थी बारावी पास झाला, तर कुठंतरी आपण तालुका बेस वाईज त्यांचे पालक आणि विद्यार्थी यांच्यासाठी काही प्रशिक्षण मेळावे द्यायचेत का, त्यांच्यासाठी पुढील शिक्षणाच्या काही संधी उपलब्ध करून देण्यासाठी काही मदत करता येऊ शकते का, किंवा त्यांना कुठल्या पद्धतीचं शिक्षण घेण्यास त्यांच्या पालकाची आणि मुलाची म्हणजे त्याच्या पूर्ण नॉलेजवरनं असं काही आपल्याला त्याला प्रशिक्षण देता येऊ शकतं का, याच्यावरती सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आमची टीम त्या ठिकाणी काम करत आहे आणि लवकरच ह्या संधी सुद्धा आपण मतदारसंघामध्ये उपलब्ध करून देणार आहोत की आई वडिलांना आपल्या मुलाच्या बाबतीत, खरं तर आई वडिलांनाच माहित असतं की माझ्या मुलाची इच्छा काय किंवा मुलाला माहिती असतं की मी माझं शिक्षण पुढचं कशात पूर्ण करू शकतो, तर त्याला ते योग्य ते मार्गदर्शन भेटत नाही, कुठेतरी मग तो थकतो, निराश होतो आणि मग लवकरच त्याच्यावर कुटुंबाची जबाबदारी पडलो पडली की तो असे छोटे मोठे व्यवसाय करत फिरतो. पण तेही व्यवसाय चांगलेच आहेत, मी असं त्याला काही चुकीचं म्हणणार नाही, पण खरोखरच विद्यार्थी हुशार असेल तर नक्कीच त्याच्यासाठी आपण असे प्रशिक्षण मिळावे पुढील काळात या ठिकाणी करण्याचं नियोजन करण्यात येणार आहे. लोकसभेत मी माझं मत मांडायला जाईल की नाही जाईल हा विषय थोडासा दूरच आपण ठेवूयात, पण जर खऱ्या अर्थाने मी या मतदारसंघातला एक रहिवासी म्हणून जर मला माझं मत त्या ठिकाणी मांडायचं असेल तर मी आवर्जून त्या ठिकाणी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन की बघा, लक्षात घ्या, साईबाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली साईनगरी, त्याच बरोबर चांगदेव महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आपला पुणतांबा असेल, जंगली महाराज असतील, जनार्दन स्वामी असतील किंवा अगदी ज्ञानेश्वरांच्या पदस्पर्शाने झालेला नेवासा तालुका असेल, अकोल्यामध्ये अगस्ती ऋषी असतील, अशा धार्मिक आणि ऐतिहासिक महत्व असलेला आपला हा नगर जिल्ह्याचा उत्तर विभाग आहे. तर खऱ्या अर्थाने जर साईबाबा, शनी शिंगणापूर आणि या सगळ्या गोष्टींचा एक तीर्थक्षेत्र कॉरिडॉर जर तयार करण्यात आला असता किंवा तशी मागणी जरी केंद्र शासनाकडे इथून मागच्या कार्यकाळात जरी झाली असती तर मला वाटतं नाही म्हणण्याचं केंद्र शासनाचं कुठलाही याला विषयच नव्हता. कारण की जर आपण बघत असाल पूर्ण आपल्या देशभरात अशा पद्धतीचे कॉरिडॉर इथून मागेही होत गेलेले आहेत आणि पुढेही होताना आहेत, पण कुठल्याही त्या जबाब खासदारांनी अशा प्रकारची वेगळ्या पद्धतीची कुठलीही जबाबदारी लोकसभा लोक लोकांचा विषय घेऊन जाण्याची जबाबदारी संसदेत न मांडल्यामुळे कदाचित त्यांचं व्हिजन किंवा त्यांच्या विचारातही आला नसेल हा मुद्दा. तर तो आला असता तर मला वाटतं त्या तो जर डेव्हलप झाला असता आणि अंमलात आला असता तर त्यानिमित्तानं रोजगारा रोजगारांच्या संधी खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपलब्ध झाल्या असत्या, उद्योग व्यवसायाच्यासाठी पोषक वातावरण या ठिकाणी तयार झालं असतं, आपल्या शेतकरी बांधवांना सुद्धा चांगल्या पद्धतीची बाजारपेठ या कॉरिडॉरच्या हिशोबाने त्या ठिकाणी करण्यात आली असती. तीर्थक्षेत्राच्याच कॉरिडॉर बरोबर आपण भंडारदराच्या डॅमच्या आजूबाजूचा परिसर सुद्धा जर लक्षात घेतला, त्या ठिकाणी सांदणदरी असेल किंवा काजवा महोत्सव असेल, खूप ऐतिहासिक आणि खूप मोठ्या गोष्टी आहेत. याचं जर चांगल्या पद्धतीचं मार्केटिंग करून त्या ठिकाणी जर त्या पद्धतीचं वातावरण निर्माण करण्याचा जर संकल्प त्या ठिकाणी मला वाटतं जर यांनी निश्चय केला असता तर खूप मोठ्या प्रमाणात रोजगार आणि उद्योग व्यवसाय निर्माण झाले असते, असं माझं एक प्रामाणिक मत आहे.
नक्कीच मी त्या याच्यातनंच गेलेलो आहे. मी शिक्षण झाल्याच्या नंतर माझ्याही पुढे असेच प्रश्न होते की मी पुढचं भविष्यात आता काय करायचं म्हणून, पण मलाही मार्गदर्शन भेटलं. मलाही माहिती आहे मला कुणी मार्गदर्शन केलं, मला पुण्यात कुणी नेलं, त्या ठिकाणी मला उद्योग व्यवसायाला सुरुवातीला मदत कुणी केली. मला वाटतं युवकांनाही ह्याच संधीची गरज आहे किंवा आपण त्यांना त्याच पद्धतीचं मार्गदर्शन त्या ठिकाणी जर केलं तर युवक तुमच्या विचारांच्या मागे यायला त्यांना अडचणच नसते काही. आणि चांगलं करण्यासाठी मला वाटतं युवक हाच एक सुरुवात करू शकतो. त्याच्याच हातात पुढं देशाचं भवितव्य म्हणा किंवा महाराष्ट्राचं भवितव्य म्हणा किंवा त्याच्या तालुक्याचं, जिल्ह्याचं भवितव्य त्याच्याच हातात आहे. त्यामुळे आपण त्यालाच कुठंतरी व्यवस्थित जर मार्गदर्शन केलं तर नक्कीच त्याचा चांगला लाभ पुढे चालून पुढच्या पिढीला भेटू शकतो. बघा, साईबाबांच्या आशीर्वादाने जर त्यांना ती संधी भेटली होती तर मला असं वाटतं की त्यांनी त्या संधीचं सोनं करता आलं असतं, पण ते शंभर टक्के त्या ठिकाणी अपयशी झालेले आहे. एवढा मोठा साईबाबांच्या तीर्थक्षेत्राचा लेबल साहेबांकडे होतं, तर त्यांनी करण्यासाठी खूप काही होतं, करता आलं असतं, पण त्यांना ते त्याच्यात शंभर टक्के अपयशी झालेले आहे. आणि आता साईबाबांचे आशीर्वाद किंवा अजून असं काही बोलून मला वाटतं लोक त्यांच्या ह्या वेगळ्या भूलथापांना बळी पडणार नाही हेही कदाचित त्यांच्या लक्षात आलं असावं, म्हणून ते मला वाटतं साईबाबांचा आधार घेण्याचा एक कोविडवाना प्रयत्न करताना दिसत आहेत. मला वाटतं दोन हजार एकोणावीस साली वाकचौरे साहेबांचं त्या ठिकाणी त्या निवडणुकीमध्ये डिपॉझिट जप्त झालं होतं. त्यामुळे आता त्यांनी स्वतःलाच विचार प्रश्न विचारून त्याचं उत्तर स्वतः शोधावं आणि मग जनतेसमोर जाण्याचा केवळीवाना प्रयत्न करावा. शंभर टक्के साईबाबांचा मला पूर्णपणे या ठिकाणी आशीर्वाद आहे. युवक युवती माझ्या विचारांशी माझ्या बरोबर आहेत. शेतकरी कुटुंबातला असल्या कारणामुळे शेतकऱ्यांची पूर्णपणे मला जाणीव असल्या कारणामुळे शेतकरी राजा सुद्धा माझ्याबरोबर खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मला साथ देत आहे. आणि नक्कीच जर मला अशी संधी जर भेटली तर नक्कीच साईबाबा मला आशीर्वाद देतील आणि आपल्या मा जनता मायबापाची सेवा करण्यासाठी मला एक संधी देतील असा मला एक आत्मविश्वास आहे.